माता रमाई घरकुल योजनेचा निधी परत गेल्याबद्दल तसेच एससी एसटी आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या विरोधात आंबेडकरी समाजाचा मोर्चा संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, माता रमाई घरकुल योजनेअंतर्गत कोपरगाव नगरपालिकेला प्राप्त झालेला निधी परत गेल्याबद्दल व एससी एसटी वर्गीकरण या सर्वोच्च न्यायालयाच्या विरोधात सकल आंबेडकर समाजाच्या कोपरगावात 26 ऑगस्ट रोजी मोर्चा संपन्न झाला. यावेळी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. रमाई आवास योजनेअंतर्गत मोठा निधी नगरपालिकेत पडून होता, परंतु नगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे तो निधी परत गेला आहे. त्यामुळे याचा निषेध आंबेडकरी समाजाच्या वतीने करण्यात आला. तसेच एससी एसटी आरक्षणाच्या वर्गीकरण क्रिमीलेयरचा देखील विरोध या प्रसंगी करण्यात आला आहे.
कोपरगाव नगर परिषदेमध्ये लोकप्रतिनिधीमार्फत 2010 ते 2012 या सालामध्ये जो 2 कोटी 99 लाख रुपयाचा निधी जो प्राप्त झाला होता आणि त्या निधी प्राप्त झाल्यानंतर कोपरगाव नगर परिषदेने जाहिरात केली होती आणि त्या जाहिरातीमध्ये माता रमाई आवास योजनेचा प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये नगरपालिकेने अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना घरकुल योजनेचे जे प्रस्ताव दिले होते, त्यामध्ये कोपरगाव नगर परिषदेचे 258 प्रस्ताव दाखल झाले होते आणि त्या 258 प्रस्तावाच्या अनुषंगाने कोपरगाव नगरपालिकेला 2 कोटी 99 लाख 65 हजाराचा निधी वर्ग झाला होता. गेल्या 12 वर्षापासून कोपरगाव नगरपालिकेमध्ये तो निधी पडून होता आणि त्या निधीला नगरपालिकेने कुठल्याही प्रकारचा कुणालाही त्याचा पत्रव्यवहार केला नाही का कुठल्याही अनुसूचित जाती जमातीच्या की एखादी परित्यक्त महिला असो किंवा एखादा अनुसूचित जाती जमातीचा गरीब माणूस असो, याला कुठलाही पत्रव्यवहार न करता तो निधी कोपरगाव नगरपालिकेने 10 वर्षानंतर आज कर्जत नगरपालिकेला वर्ग केलाय. आमचं एवढंच म्हणणं आहे, जर गोरगरीब लोक ज्यांना राहायला घरं नाहीये, आपण बघतो आता आपण मीडियाच्या माध्यमातून आपल्याकडे कितीतरी कमेंट्स येतात, तर अक्षरशः लोकांच्या घरामध्ये पाणी जातं पावसाळ्यामध्ये. पण नगरपालिकेचा एवढा मोठा निधी उपलब्ध होऊन काय उपयोग आहे हे नगरपालिकेनं स्पष्ट करावं. आणि 12 वर्षानंतर निधी परत जातं म्हणजे 12 वर्ष तुम्ही काय करीत होता? का मग त्याच्यामध्ये टक्केवारी तुम्हाला मिळत नव्हती म्हणून तुम्ही थांबला होता का? इतर कामामध्ये तुम्हाला 50%, 60%, 70% पैसे मिळतात म्हणून तुम्ही ते काम उचलून धरले आणि माता रमाईचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मोठं होऊ द्यायचं नाही, याच्याकरता तुम्ही ते निधी दाबून धरला का? हा एक जातीवादाचा प्रश्न उपस्थित होतो. आणि आम्ही कुणावरती असं जबरदस्ती काय एखादी घटना लादत नाही, कारण बाबासाहेबांनी आम्हाला तेवढा आचारसंहिता आम्ही त्या गोष्टीची पाळतो. परंतु 12 वर्ष जर तुमच्याकडे पैसे पडून आहे आणि तुम्ही एक रुपये त्याचा खर्च करत नाही आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब अहमदनगर यांच्या पत्राच्या अनुषंगाने तुम्ही तो निधी तात्काळ वर्ग करतात, मग नगरपालिकेला जातीवादी म्हणायचं का बिगर जातीवादी म्हणायचं हे त्यांनी विचार करा. नंतर आम्ही त्यांना त्याच्या प्रकारे उत्तर देऊ.
त्याच्यानंतर ही घटना आज तालुका लेवलला आहे, वरती असंच चालू आहे. एसटी एसटी आरक्षणाचं वर्गीकरण करायचं, जे लोकांनी थोडस शिकलेलं आहे त्यांनी त्याचा फायदा घेतलेला आहे, परंतु आजही लोक तळागाळातले लोक आजही गोरगरीब आहे, यांना त्या आरक्षणाचा फायदा झाला पाहिजे. इथून पुढे जर वर्गीकरण झालं तर सर्व समाजाच्या घटकाला, नुसतं बौद्ध समाजाचे आम्ही आहे म्हणून आमच्याकरताच मिळत नाही, त्याच्यात 59 जाती आलेल्या आहे, 59 जातीचा फायदा आहे त्याच्यामध्ये. पण काही रस्त्यावरती लढाई लढत असताना फक्त आम्हीच रस्त्यावर उतरायचं का, बाकीच्यांनी घरात बसून आरक्षण घ्यायचं का, हाही प्रश्न उपस्थित होतो. त्यांनी रस्त्यावर लढलं पाहिजे. आपण जर एखाद्या गोष्टीचा फायदा घेतो तर आपल्याला त्या गोष्टी सांभाळण्याची आपल्याला पूर्ण बाबासाहेबांनी मुभा दिलेला आहे, संविधानाने त्याला आपल्याला अधिकार दिलेला आहे. मग तुम्ही जर घरात बसून आरक्षण घेत असेल तर अशा वर्गीकरणाच्या विरोधात तुम्ही 59 जातींनी रस्त्यावरती यायला पाहिजे. या अनुषंगानं आम्ही दलित समाजाच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. कोपरगाव नगरपालिकेचा तर आम्ही सर्व समाज बांधव जाहीर निषेध करतो आणि येत्या 15 तारखेपर्यंत कोपरगाव नगर परिषदेने याच्या सविस्तर उत्तर समाज बांधवाला जर दिले नाही तर आम्ही याच्याही स्वरूप याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन कोपरगाव नगरपालिकेच्या विरोधात केल्याशिवाय राहणार नाही, याची मी सर्वांच्या साक्षीनं दखल घेतो. जय भीम.
राजे छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि पैगंबर साहेब या महापुरुषांचा आदेश आहे. या देशामध्ये काढलं तरी काय, आता आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं तर कोपरगाव नगरपालिकेचे कोट्यवधी रुपये ते मागे गेलेले आहे. मला असं आठवतं का 1995च्या मागचे 91-92चे घरपट्ट्या नगरपालिकेने मागितल्या त्या घरपावत्या, ज्यांचे जुने घर असेल 15 वर्षाच्या पुढील राहणारे यांना ते घरकुलाच्या योजना मंजूर होईल असं नगरपालिकेचं म्हणणं होतं. आणि त्या ठिकाणी स्टॉल लावून तिथं गोरगरिबांचे झोपडपट्टी वासियांचे त्या ठिकाणी फॉर्म भरले गेले. 10, 11, 12चा जो निधी होता तो 22 वर्षामध्ये परत गेला. 1922 म्हणजे 10 वर्षाचा काळ तो पैसा पडून होता. मग नगरपालिका तिथं झोपा घेत होती का, या आम्हाला शंका आहे. किंबहुना गोरगरिबाची तुम्हाला त्या ठिकाणी हेळसांड करायचे, मागासवर्गीय गोरगरीब झोपडपट्टीवासी हेळसांड करायचे असं मला वाटतं. म्हणून त्या मुद्द्यावर देखील आम्ही शेवटना सांगितलेलं आहे, जर ते लवकरात लवकर पैसे परत आले नाही तर आम्ही तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. याची जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची राहणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, या ठिकाणी उपवर्गीकरण म्हणजे काय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानामध्ये आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. त्यामध्ये ST, SC, OBC यांना सगळ्यांना आरक्षण हे बाबासाहेबांनी दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्या सुप्रीम कोर्टाने जो उपवर्गीकरण काढलेलं आहे. उपवर्गीकरण म्हणजे काय, आर्थिक निकषावर आरक्षण, बाबासाहेबांनी आर्थिक निकषावर आरक्षण ठेवलेलं नसून घटनेमध्ये आरक्षण दिलेलं आहे. ज्यांना द्यायचं असेल त्यांनी द्यावा, त्याची तरतूद वेगळी करावी, पण आमचं उपवर्गीकरण थांबलं पाहिजे. किंबहुना राज्य शासनाने नव्हे तर केंद्र शासन लोकसभा आणि राज्यसभेमध्ये त्यांनी विशेष अधिवेशन बोलून त्या ठिकाणी अधिवेशनामध्ये तो ठराव मांडून राज्यपालाकडे द्यावा आणि तो सुप्रीम कोर्टाला पाठवा, तर तो कायदा रद्द होऊ शकतो.
1931 साली आरक्षण हा मुद्दाच अजून लोकांना व्यवस्थित समजलेला नाहीये. 1931 साली इंग्रजांनी जे आरक्षण दिलं होतं ते कुठली गरिबी हटावाचं आरक्षण नव्हतं. मुळात जे अस्पृश्यता निवारण करण्यासाठी, सामाजिक भेदभाव कमी करण्यासाठी ते आरक्षण दिलं होतं. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेबांनी जी अनुसूची तयार केली परिच्छेद 341(1)(2), 342(1)(2) मध्ये, त्या अनुसूचीमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी स्पष्ट केलं होतं की जातीनिहाय कुठल्याही जातीला काढणे आणि ऍड करणे हे अधिकार संसदीय मंडळाला आहे आणि संसदीय मंडळाने ठराव करून त्यावर ते राष्ट्रपतीला दिल्यानंतर त्याची अधिसूचना राष्ट्रपती काढतील. आता कोर्टाने डायरेक्ट हा आदेश दिलाय, ऍक्च्युअल कोर्टाला अधिकार नाही असं माझं मत आहे. त्यावेळेस बाबासाहेबांना असं वाटलं, त्यावेळेस बाबासाहेबांनी राज्य सरकारलाही ते अधिकार दिले नाही कोणची जात ऍड करायची आणि कोणची काढायची. कारण राज्य सरकारला जर ते अधिकार दिले तर जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राजकारण होईल या भीतीपोटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम परिच्छेद 341(1)(2) आणि त्यामध्ये 1932 साली ते लिहून ठेवले आणि त्यामुळं आम्हाला ह्या उपवर्गीकरणामध्ये काहीतरी राजकारण असल्याचा वास येतो. बाकीच्या ज्या अनुसूचित जमाती किंवा इतर समाज आहे ते आमचे भाऊच आहे, परंतु एका घरात जर दोन भाऊ राहत असतील, एखादा भाऊ जर सक्षम असेल आणि एखादा भाऊ जर कमकुवत असेल, ती जबाबदारी त्या भावाची नाही, त्या त्या वेळच्या त्या सरकारची आहे का ह्या अतिमागात समाजाला पुढं मुख्य प्रवाहात आणणे ही जबाबदारी त्या त्या सरकारांची आहे. ती जबाबदारी आमच्यावर टाकणे किंवा समाजात तेढ निर्माण करणे हाच यामागचा उद्देश आहे. त्यामुळे आम्हाला हा उपवर्गीकरणाचा कायदा मान्य नाही. याच्या विरोधात आम्ही असेच आमचा अनुसूचित जाती जमाती आम्ही याचा विरोध करतच राहू. धन्यवाद. जय भीम.
आज या ठिकाणी आम्ही सर्व सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं दोन मुद्द्यावर एक मोर्चा काढलेला आहे, एक नगर परिषद आणि दुसरा तहसील कार्यालय. पहिला मुद्दा आमचा असा आहे का नगर परिषद 2011-2012 मध्ये जो माता रमाई घरकुल योजनेचा जो निधी आला होता किमान 3 कोटी रुपये, तो 10 वर्ष उलटून गेले, 10-12 वर्ष उलटून गेले तरी अजून तो वापरण्यात आला नाही.
वेळेअभावी तो काही कारणाअभावी तो वर्ग केला गेला, कर्जत किंवा खेड कुठंतरी जमा केला तो. मग आमचं या प्रशासनाला किंवा या नगरपालिकेला एक आमचं म्हणणं आहे का तुम्ही एवढे दिवस झोपले होते का? तुमचं काम होतं गोरगरिबापर्यंत सरकारच्या योजना पोहोचल्या पाहिजे, मिळाल्या पाहिजे. ही आमची सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रमुख भूमिका आहे. आणि त्याच्यानंतर या नगरपालिकेने एक नियम काढलाय, जो निधी आलेला आहे, 2 मिनिटं, जो निधी आलेला आहे त्या निधीवर समजा जे घरकुल आलेले ते गोरगरिबांसाठी आलेले, त्या घरकुलासाठी त्यांनी एक नियम काढलाय का ज्या माणसाकडे जो धारक येतो त्याच्याकडे जर स्वतःचा सातबारा असेल तरच ते घरकुल तुम्हाला दिला जाईल, नाही तर दिला जाणार नाही. मग आता आम्हाला सांगा, आमचा सर्व मागासवर्गीय समाज हा झोपडपट्टी भागात राहणार आहे, तो नगरपालिके हद्दीत राहणार आहे, तो कुठून स्वतःचा सातबारा? आणि जर त्याचा स्वतःचा सातबारा असता तर या सरकारचे 2-5 लाख रुपये घेऊन तो काय करणार आहे? तो स्वतःचा बंगला बांधीन. हा विषय पहिले शासनाने गांभीर्याने घेतला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे का आम्ही तहसील कार्यालय इथे आलेलो आहे का SC ST व उपवर्गीकरण. आता उपवर्गीकरण म्हणजे आता आमच्या ज्येष्ठांनी सगळ्यांनी याच्यावर मार्गदर्शन केलंय, मी थोडक्यात सांगतो. उपवर्गीकरण म्हणजे SC ST समाजात लावलेलं भांडण म्हणजे उपवर्गीकरण. काय होतं, ज्यावेळेस SC समाजावर एखादी गदा येते त्यावेळेस संपूर्ण 59 जाती त्या याच्या अगोदर 59 जाती रस्त्यावर उतरून त्याचा विरोध करीत होत्या. त्याच्यानंतर आज जर हे उपवर्गीकरण झालं तर या अ ब कड अ वाल्याचा विषय तर अ वालाच लढन, ब वाल्याचा विषय ब वाला लढन, हे उपवर्गीकरण हे भांडणं लावायचा मुद्दा आहे. आणि माझं एक या शासनाला विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे का हा कायदा आम्हाला मंजूर नाही. याचा आम्ही निषेध करत नाही पण विरोध नक्कीच करतोय. सर्वोच्च न्यायालयाला याचा अधिकार नाही, याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहून ठेवल्याप्रमाणे हा अधिकार फक्त संसदेला आहे, राष्ट्रपतीला आहे आणि राज्यपालाला आहे. त्या निर्णयानुसार आम्ही या गोष्टीचा विरोध करतो. आणि शेवट
आज कोपरगाव शहरामध्ये 2-3 विषय घेऊन, अतिशय संवेदनशील विषय घेऊन सकल आंबेडकरी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. त्यामध्ये एक ST SC वर्गीकरण, हा वर्गीकरण नेमकं नेमकं काय आहे हे शासनाने समजून सांगावे, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार हे क्रिमी लेअर हा जो विषय आहे, हा जो विषय म्हणजे ज्या लोकांना याच्यापासून फायदे झाले त्यांना बाजूला करून एक जो मागास राहिलेला वर्ग आहे तो वर्ग पुढे आणायचा आणि त्यासाठी करायचा. जर आज हा मागास वर्ग तुम्हाला आज दिसतोय, याच्या आधी 70 वर्ष तुम्हाला कुठं दिसला नाही हा वर्ग, याच्या आधी तो वर्ग पुढे आणण्याचा शासनाने काय प्रयत्न केला तो
महाराष्ट्र प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. मित्रांनो, 2010 आणि 2011 मध्ये नगरपालिकेमध्ये, कोपरगावच्या नगरपालिकेमध्ये जे दारिद्र्य रमाई आवास योजना आहे याच्यासाठी 2,90,65,000 हा निधी आला होता. पण हा निधी जाणून बुजून, आम्ही तर जाणून बुजून म्हणाल की जातीवादी मुख्य अधिकारी असेल, प्रतिनिधी असेल, यांनी जाणून बुजून तो मागासवर्गीयांपर्यंत पोहोचू दिला नाही. तो 12 वर्ष इथं खितपत पडला होता. यांना त्यावेळेस जाग आली नाही आणि तो 12 वर्ष इथंच बँकेत ठेवून तो परत पाठवला आहे. या निधीसाठी जवळजवळ दारिद्र्य रेषेखालील 258 कुटुंब असताना देखील तो निधी त्यांना दिला नाही आणि तो परत पाठवला. या नगरपालिकेचा आणि या प्रतिनिधीचा सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने मी जाहीर निषेधच करतो आणि येणाऱ्या 15 तारखेत जर तो निधी वापस आणला नाही तर सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने तहसील कार्यालय असेल, नगरपालिका याच्यावर आम्ही भव्य मोर्चा काढू सकल आंबेडकरी च्या वतीने. त्याचप्रमाणे जे वर्गीकरणाचं हे केलेलं आहे सुप्रीम कोर्टाने, त्याचाही आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने जाहीर निषेध करतो. त्याच्यामध्ये भांडणं, दोन जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम हे सुप्रीम कोर्ट करत आहे. जर अनुसूचित जाती आणि जमातीसाठी जर वर्गीकरण करत असेल तर ओबीसीसाठी का बरं नाही करत आहे? फक्त अनुसूचित जातीलाच हे करायचं, मुद्दामून टार्गेट करायचं, हा षडयंत्र शासनाचा आहे. आणि आमच्या बदलापूरमध्ये ज्या बहिणीवर, लेकीवर तो अन्याय अत्याचार झालेला आहे त्याचाही आम्ही जाहीर निषेध करतो आणि सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने नगरपालिकेचा पुन्हा एकदा आम्ही जाहीर निषेध करतो. येणाऱ्या 15 तारखेला आम्ही या मोठ्या प्रमाणावर मोर्चा काढू आणि जर ही मागणी आमची पूर्ण नाही झाली तर त्याचा निषेध नोंदवू.
आज या ठिकाणी माता रमाई आवास घरकुल योजना अंतर्गत कोपरगाव नगर परिषदेला प्राप्त झालेला निधी परत गेल्याबाबत या ठिकाणी निवेदन प्राप्त झालेलं आहे. तर या निवेदनाच्या अनुषंगानं 2011-12मध्ये प्राप्त झालेल्या निधीची चौकशी करून त्याप्रमाणे आपण नगरपालिकेला परत निधी कसा येईल आणि आणखी आणखी लोकांना घरकुल कसं मंजूर होईल याविषयी निश्चितपणाने प्रयत्न करू.